गोंदिया जिल्ह्यातील आमगाव आणि सालेकसा या दोन तालुक्यातील 48 गावांना पाणी पुरवठा करणारी बनगाव पाणी पुरवठा योजना ही विविध कारणाने नेहमी चर्चेत असते. यावेळी मात्र या पाणी पुरवठा योजनेचे विद्युत देयके प्रलंबित असल्याने महावितरणद्वारा या पाणी शुद्धीकरण केंद्रावरील विद्युत पुरवठा बंद केला आहे. तर 23 ऑगस्टपासून आमगाव नगर परिषद क्षेत्रातील 7 गावे आणि ग्रामीण भागातील 22 गावांना पाणी पुरवठा हा बंद करण्यात आलेला आहे. नागरिकांनी ही योजना लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणीही केली आहे. तर प्रशासनाद्वारा ज्या ग्रामपंचायतीकडे किंवा नगर परिषदेकडे प्रलंबित पाणी कर असेल तो लवकरात लवकर भरून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. मात्र आता शुद्ध पाण्याचा पुरवठा नागरिकांना कधीपासून मिळणार याकडे आता सर्वांच्या नजरा लागून आहेत.
गेल्या 23 ऑगस्टपासून पाणी पुरवठा योजना जी आहे ती बंद आहे. पाणी पुरवठा बंद असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. तसेच पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे रोगराई पसरत आहे. शुद्ध पाणी मिळत नसल्यामुळे वारंवार जो विद्युत पुरवठा बंद करण्यात येतो त्या बनगाव पाणी पुरवठा योजनेचा तो सुरू करण्यात यावा आणि लोकांना यापासून मुक्तता करण्यात यावी.
गेल्या एक महिन्यापासून पाणी पुरवठा बंद आहे. वारंवार पाणी पुरवठा बंद राहत असते आणि पाण्यासाठी आम्हाला इतर इकडे तिकडे भटकावं लागत आहे आणि पावसाळ्याचे दिवस असले तरीही रोगराई पसरत आहे आणि पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा आम्हाला खूप दूरवरून पाणी आणायला लागत आहे आणि रोगराई पसरत असल्यामुळे मुलांच्या तब्येतीमध्ये फरक पडला आहे आणि शाळेच्या सुट्ट्या होत आहेत. लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरू करण्यात यावं, मला शुद्ध पाणी मिळावं. हे वारंवार बंद होत आहे, याच्यावर काहीतरी तोडगा काढावं आणि लवकरात लवकर पाणी पुरवठा पुरवण्याचा प्रयत्न करावा.
बनगाव नगर जे आपली प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना आहे तिचं पाणी मागल्या 23 आपली जी आहे 23 ऑगस्टपासून जवळपास बंद आहे आणि त्याचे जे पाणीपट्टी जी वसुली आहे ती फार कमी असल्यामुळे आपल्याला आणि त्याच्यामुळे वीज कनेक्शन कापण्यात आलेलं आहे. तर वीज कनेक्शन कापल्यामुळे ती पाणीपट्टी सध्या पाणीपुरवठा त्या योजनेचा बंद आहे. आणि जवळपास जी बनगाव प्रादेशिक नळ योजनेमध्ये जे आपले 22 गावं आहेत आणि नगरपंचायतचे 8 गावं आहेत, असे मिळून जे गावं आहेत त्यांची थकबाकी 1.5 करोडच्या जवळपास आहे. तर आज घडीला त्यांनी जर पाणीपट्टी व्यवस्थित भरली तर वीज बिल जो आम्हाला भरणा करावा लागतो त्याचा जो वीज बिल जे येतो आपल्याला महिन्याला जवळपास 5 लाख रुपये जवळपास येतो, तर ते देयक देणे आणि परत जे कॉन्ट्रॅक्टरमार्फत जी योजना चालवण्यात येते त्यांचे देयक देणे यासाठी आवश्यक जी पाणीपट्टी वसुली येणे अपेक्षित आहे, त्या अभावी सध्या ती योजना बंद आहे.
किती गावांना याचा फटका बसत आहे सध्याच्या घडीला?
सध्या घडीला आपले 22 आणि 8 28 गावं आहेत सध्या 28 गावांना फटका बसत आहे त्याच्यामुळे.
काय एक संदेश देणार जे लोक बिल भरलं पाहिजे आणि लोक?
लोकांनी असं आहे की जे पाणी घेतात त्यांनी व्यवस्थित पाणी घ्यायला पाहिजे आणि आवश्यक जसं कर आकारणी आहे आमची, त्या मंथली मंथली त्यांनी ते पेमेंट जमा करायला पाहिजे प्रत्येक ग्रामपंचायत वाईज, तर जेणेकरून अजून भविष्यात आम्हाला जे काही सुधारणा करायच्या आहेत ते पण करणे शक्य होईल.